नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Manish Yadav, Mission Maharashtra police आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज गणितामध्ये जाणार आहे आपण. गणितामधला त्रिकोणी संख्या हा जो काही प्रकार आहे याच्यावरती तीन प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. ते तिन्ही प्रकारचे प्रश्न आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आणि त्याच्यावरती कशा पद्धतीचे प्रश्न येतात हे एक दोन प्रश्न घेऊन तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न असणार आहे. ठीक आहे, बघा अगदी चुटकीसरशी तुम्ही हे सगळे सोडवू शकता प्रश्न. थोडंसं काही त्याचा बेसिक बॅकग्राऊंड आहे त्रिकोणी संख्येचा, ते आपण समजून घेऊयात. त्रिकोणी संख्या म्हणजेच काय, इथपासून आपल्याला सुरू होतं. तुम्ही संख्या टॉपिकमध्ये गणितामध्ये पाहिलं असेल त्रिकोणी संख्या, चौकोनी संख्या, पंचकोनी संख्या, षटकोनी संख्या असे एक संख्यांचे प्रकार आणि इतर पण आहेत, सम विषम वगैरे वगैरे. ठीक आहे, तर त्यातला आपण त्रिकोणी संख्या उचलतोय. त्रिकोणी संख्या म्हणजेच काय हे आपण थोडं समजून घेऊयात. त्रिकोणी संख्या म्हणजे बघा एक फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, N into N plus one divide by two, याला म्हणायचं त्रिकोणी संख्या. आता एन म्हणजेच असतं पाया. काय असतं एन म्हणजेच? एन is equal to पाया. म्हणजे थोडक्यात जो काही त्यांनी परीक्षेमध्ये प्रश्न सांगितलेला असतो की अठरा पाया असणारे त्रिकोणी संख्या कोणती, पोलीस भरतीमध्ये किंवा इतर भरत्यांमध्ये सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न हे त्रिकोणी संख्येवरती आलेले बघायला मिळतील. ठीक आहे, आता याच्यामध्ये एन म्हणजेच काय असतं, पाया असतं. तुम्हाला तीन प्रकारचे प्रश्न कुठले येणार हे आपण या एकाच फॉर्मॅटवरती बघणार आहे. हा एकच त्रिकोणी संख्येचा फॉर्म्युला आहे तुमच्यासाठी की N into N plus one divide by two, किंवा थोडक्यात मी जर इथे एन पंधरा दिला असेल तर पंधरा त्याच्या पुढचा अंक सोळा छेदामध्ये दोन असं घेऊन तुम्ही त्याचा त्रिकोणी संख्या काढू शकता. म्हणजे असं म्हटलं जातं की पंधरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, पंधरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, त्रिकोणी संख्या कोणती, असे साधे साधे प्रश्न. आता हा पहिला प्रकार आहे. ओके, पंधरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती असा प्रश्न परीक्षेला विचारला तर तुमच्या लक्षात घ्यायचं की तुम्हाला पाया म्हटलं की एन मध्ये टाकायचं त्याला, एन म्हणजेच पाया. ओके, पंधरा पाया म्हणजे पंधरा एनच्या ठिकाणी आलं, एन प्लस वन म्हणजे पंधरा अधिक एक सोळा छेदामध्ये दोन, तर तुम्ही बाकीचं सोडवू शकता, बे के बे, बे आठे सोळा, पंधरा आठे एकशे वीस. म्हणजे थोडक्यात काय, पंधरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती आहे, एकशे वीस आहे. ओके, तर अशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही सोडवू शकता. मला कमेंटमध्ये उत्तर द्या, सतरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, हा पोलीस भरतीला येऊन गेलेला प्रश्न आहे. तुम्ही जर पेपर प्रॅक्टिस करत असाल तर तुम्हाला लक्षात आलं असेल, सतरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती हे कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. ठीक आहे, म्हणजे हा एक प्रकार झाला. काय कुठला प्रकार होता की पाया दिलेला असतो आणि काढायला काय सांगितलेले असते, त्रिकोणी संख्या ही काढायला सांगितलेली असते. ओके, बाकीच्या कधी कधी तो वेळेस तुम्हाला दुसरा प्रकार असा असतो की उलटा तुम्हाला त्रिकोणी संख्या दिलेली असते. ओके, म्हणजे असा प्रश्न येतो की खालीलपैकी कोणती संख्या ही त्रिकोणी संख्या आहे, खालीलपैकी कोणती संख्या ही त्रिकोणी संख्या आहे. त्रिकोणी संख्या ओळखायची आपल्याला, त्रिकोणी संख्या मी तुम्हाला चार पर्याय देतो, एक, दोन, तीन, चार. ओके, तर त्याच्यामध्ये पहिला पर्याय घेऊयात आपण की नाईन्टी वन, दुसरा घेऊयात आपण वन सेव्हन्टी टू, तिसरं घेऊयात आपण दोनशे चौदा, चौथा ऑप्शन घेऊयात आपण तीनशे त्रेचाळीस. ओके, आता यापैकी त्रिकोणी संख्या कोणती हे आपल्याला जर ओळखायला सांगितलं, हा दुसरा पॅटर्न असणार आहे त्रिकोणी संख्येवरती. म्हणजे आपण पाहिलं की त्रिकोणी संख्येवरती पहिला प्रश्न प्रकार पाया दिलेला असताना त्रिकोणी संख्या काढायला सांगणं आणि दुसरा प्रकार डायरेक्ट संख्या देणं आणि ती त्रिकोणी आहे की नाही हे ओळखायला सांगणं. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये तुम्हाला ओळखायचं आहे की दिलेल्या संख्यांपैकी कुठली त्रिकोणी संख्या आहे. आता दिलेल्या संख्यांपैकी त्रिकोणी संख्या कोणती ही ओळखायची एक पद्धत आहे. ती पद्धत कुठली? एकदम सिंपल पद्धत आहे बघा. याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायची की बाबा जी काही संख्या दिलेली आहे तिच्या दुप्पट करायचं, म्हणजे गुणिले दोन करायचं. आता एक्क्याण्णव दिलंय, एक्क्याण्णव चे दुप्पट जर केले तर वन एटी टू होतात. एक्क्याण्णव चे दुप्पट किती झाले? One eighty two. आपण इथं लिहून घेऊया डायरेक्ट दुप्पट. काय करायचं? दुप्पट कसं ओळखायचं ते बघतो बरं का आपण, त्रिकोणी संख्या आहे की नाही हे ओळखायचं कसं? डायरेक्ट दुप्पट करायचं, दुप्पट आलं एकशे ब्याऐंशी. ह्या एकशे ब्याऐंशी मधून सगळ्यात मोठी वर्गसंख्या कोणती वजा होते? सगळ्यात मोठी वर्गसंख्या कोणती वजा होते? ठीक आहे, तर तुम्हाला चांगलं माहिती आहे की चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. आता इथं वर्ग पाठ पाहिजेत बरं का, त्याच्याशिवाय होणार नाही. चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. सगळ्यात मोठी कुठली वर्ग वजा होईल बरे? एकशे एकोणसत्तर होणार आहे, एकशे शहाण्णव होणार नाही कारण एकशे शहाण्णव मोठी आहे. छोटी कोण आहे? एकशे एकोणसत्तर. म्हणजे याच्यातून वर्ग कुठला वजा होणार आहे? तर तेराचा वर्ग वजा होणार आहे. कोणाचा? तेराचा. तेराचा वर्ग किती आहे? एकशे एकोणसत्तर हा वजा होणार आहे. ज्या संख्येचा वर्ग वजा होतो ती संख्या असते पाया. ती संख्या काय असायला पाहिजे? पाया. बघा आता म्हणजे याचा अर्थ काय, एकशे जर ही एक्क्याण्णव त्रिकोणी संख्या असेल तर तिचा पाया किती असेल? तेरा. मग आपण घेऊन बघूयात तेरा पाया असताना त्रिकोणी संख्या एक्क्याण्णव येते का, चेक करूयात. सेम फॉर्म्युला, तेरा पाया गुणिले पुढची संख्या चौदा, छेदामध्ये दोन, बे के बे, बे साती चौदा, तेरा साते एक्क्याण्णव, बरोबर. म्हणजे आलं सुद्धा तुमचं एक्क्याण्णव, इथं दिलेली संख्या सुद्धा तुमची एक्क्याण्णव आहे, म्हणजे पहिलीच संख्या तुम्हाला त्रिकोणी संख्या सापडली, बरोबर. अशा पद्धतीने तुम्हाला सोडवायचं असतं. आता मी एक्स्ट्रा दिलंय ना त्याला फक्त थोडंसं एक एक उदाहरणातलं सोडून देतो, बाकीच्या पुढच्या तिन्ही पण नाही आहेत. ओके, त्रिकोणी संख्या नाही आहेत. मी त्यातली एक दाखवतो तुम्हाला. एकशे बहात्तर त्रिकोणी संख्या आहे का तर नाहीये. बघूयात आपण कशी नाहीये. एकशे बहात्तर चे दुप्पट केले तर काय होतील? तीनशे सतरा दोन्ही चौतीस, तीनशे चाळीस आणि वरचे दोन, तीनशे चव्वेचाळीस. ओके, दुप्पट केलं तर काय येणार आहे? दुप्पट केलं तर तीनशे चव्वेचाळीस. आणि तीनशे चव्वेचाळीस मधून सगळ्यात मोठा वर्ग कुठला वजा होईल? अठराचा. कारण अठराचा वर्ग किती आहे? तीनशे चोवीस. एकोणीसचा जर घ्यायचं झालं तर तीनशे एकसष्ट आहे, तर तो तुम्ही घेऊ नाही शकत. ठीक आहे, म्हणून अठराचा घेणार. अठराचा वर्ग किती?
तीनशे चोवीस. आता घेऊन बघा बरं, पाया अठरा असताना एकशे बहात्तर त्रिकोणी संख्या येते का? पाया अठरा, त्याच्या पुढची संख्या एकोणीस, छेदामध्ये दोन. हे त्रिकोणी संख्येचा फॉर्म्युला लिहितोय आपण. बे एके बे, बे नव्वे अठरा, एकोणीस नव्वे एकशे एकाहत्तर, एकोणीस नव्वे किती? एकशे एकाहत्तर. म्हणजे एकशे एकाहत्तर ही त्रिकोणी संख्या आहे, पण तुम्ही दिलेली किती आहे? एकशे बहात्तर. त्याच्यामुळे एकशे बहात्तर ही त्रिकोणी संख्या नाही. जसं मगाशी बघा, इथं सुद्धा एक्क्याण्णव आलं, इथं सुद्धा एक्क्याण्णव होतं, म्हणून एक्क्याण्णव ही त्रिकोणी संख्या होती. आता इथं एकशे बहात्तर आलं, इथं तुमची संख्या बनली त्रिकोणी एकशे एकाहत्तर, पण एकशे बहात्तर आहे का? नाही, म्हणून ही नाहीये. तसंच तुम्ही दोनशे चौदा लगेच करून दाखवतो बघा, दोनशे चौदा आहे का? दोनशे चौदाचे दुप्पट केले काय होईल? चारशे अठ्ठावीस, बरोबर. आता चारशे अठ्ठावीस मधून सगळ्यात मोठी वर्ग कुठली वजा होते? चारशे वजा होते, कारण एकवीस ची कुठली? चारशे एक्केचाळीस. संख्या पाठ पाहिजे, वर्ग संख्या पाठ पाहिजे. चारशे एक्केचाळीस वर्ग होणार आहे का? नाही. मग कुठली होईल? चारशेच वजा होईल. चारशे कोणाची आहे? वीस ची. मग वीस गुणिले एकवीस छेदामध्ये दोन, त्रिकोणी संख्या मांडली आपण पाया वीस घेऊन. इथे आले दहा, एकवीस दहा दोनशे दहा. मग दोनशे दहा असायला पाहिजे होतं. त्रिकोणी संख्या जवळची कुठली याच्या? दोनशे दहा. दोनशे चौदा त्रिकोणी आहे का? तर नाही. अशा पद्धतीनं ही दोन उदाहरणं तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. ठीक आहे. बाकी एक मेंटल ॲबिलिटी मध्ये सुद्धा याच बेसवरती प्रश्न येतो, जे की हस्तांदोलनाचा प्रश्न असतं की अकरा खेळाडू आहेत, प्रत्येकाने एकमेकांशी हस्तांदोलन केलं तर एकूण किती हस्तांदोलन होतील, असे प्रश्न सुद्धा असतात. अकरा खेळाडू असताना एकमेकांशी एकदा प्रत्येकाने हस्तांदोलन केलं तर नक्की किती हस्तांदोलन टोटल होतील हे कमेंटमध्ये पण तुम्ही सांगायचं. म्हणजे दोन प्रश्न तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे, एक यापूर्वी सांगितलेला आणि आताचा. ठीक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आपल्या चॅनल सोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद.